ओके ओके हे सगळं भोपळ्याचं जा काम आहे, भाजी करण्याचा ता ह्याच्याकडे दिलेला.
जे काय भोपळ्याचं काम आहे पवार साहेबांकडे.
हां, आणि त्याच्या हत्या हत्या हत्यारे धार भारी आहे.
पवार साहेब म्हटल्यानंतर दिसणार, टेन्शन नाही घ्यायचा.
भोपळे घेऊन आलो आहे.
घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार, घडो हातुनिया माझ्या देश सेवा, तयासाठी लाभो मला शक्ती देवा. नमः पार्वती पते हर हर महादेव.
ए भाजीवाले, चला भाजी ओके झाले. मस्त आहे की रायची फोडणी दिली, खमंग करून टाक, कस्तुरी टाक. चल भाजीवाले.
हा, आत्ता तुमका भूक लागली असली तर खाऊ शकतास. वडापाव तयार रेडी झालेले आहेत, फक्त फक्त आपल्या पैशाने खायची. तू काय डाऊल धरू कास की नुसतं नामोकडे काढता.
ए वाढणार चला, वाढ चला.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
मौन मौन जेव किलो हा.
महाप्रसादाला लाभ घ्यायचा आहे.
भूक लागली तेव्हाच पुढे पुढे सरकाक लागला. तरी माझे म्हणतोय मी मगाशी तर थंय होता, आता होईला. भाजी भाजी
आम्ही जेवण आधीच चालू झाला त्यांचा.
काकी भाजी डाळ, हे डाळ हवी अरे.
हा, घाल घाल घाल, ए, भात घाल रे.
तुमचं माणूस इलो.
जेवक बसताना आणि पाणी घेऊन बसा, नाही तर पाणी येणार नाही पुढे.
तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला दिसत असेल आता व्हिडिओमध्ये. काय म्हणतास हा हा.
भाऊ पाणी? तुमका वा- ए हे वाढत नाही एवढ्यात.
ए भात फरक नको, लवकर सांगा, टायमिंग तपत इलो.
नाही, माका नको नको, तू बोलला ना नको.
मंडळी पाना उचलायची आणि ग्लासा पिशात नेऊन टाकायची.
मस्त आहे की रायची फोडणी दिली, खमंग करून टाक, कस्तुरी टाक. चल भाजीवाले, ए भाजीवाले.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या Colours of Konkan YouTube चॅनलवरचे video बघत बसा. तर मंडळी आज त्रिपुरी उत्सव आहे आणि आज आपल्या गांगेश्वर मंदिरात उत्सव असता मोठो पाच दिवस. तर पाच दिवसही कार्यक्रम होते, कार्यक्रम काय शूट करता येईल नाही. तर चला आजचो दिवसभराचा जो प्रोग्राम आहे तो सगळं या व्हिडिओतनं तुमका आपल्या दिसणार आहे. तर चला आता सकाळी जेवणाची तयारी चालू आहे आणि बाकीची सगळी तयारी झाली आणि आमचा दुकान पण आहे बघा, पुन्हा सकाळी चाय बनवता. तर चला मंडळी दर्शन घेऊया.
तर मंडळी बघा अकडे सगळी जेवणाची तयारी झाली आणि नामा म्हणे मेन म्हणजे भोपळ्या भोपळ्याचं कामाचा त्याच्याकडे दिलेली आहे कारगिरी सगळी.
हॅलो.
हां आत्ता काय तर आत्ता बोला काय ते.
हा नमस्कार साहेब. हा कुठे आहेत आपण? या काहीतरी घेऊन.
अरे खाण्याशिवाय काय बोल बोलतच नाही, हे सगळं खाऊसाठीच चालला ना.
अरे या सगळ्या या खाण्यासाठीच सगळा मेल्या पोरांचं.
हां सकाळी अजून सकाळ उजाडला नाही तोपर्यंत खाण्याचा का?
ए बोलत्या का साहेब, हे जे काय भोपळ्याचं काम आहे पवार साहेबांकडे.
ओके ओके हे सगळं भोपळ्याचं जा काम भाजी करण्याचा ता ह्याच्याकडे दिलेला. हां आणि त्याच्या हत्या हत्या हत्यारा धार भारी आहे.
पवार साहेब म्हटल्यानंतर भाजीवर दिसणार, टेन्शन नाही घ्यायचा. त्याला धार काय पावर बघा काय करतोता, फक्त येवा.
मगाशी पाजळीत होतो तो.
हा भाजी भरणा काम चालू असा. हा चला
हे बघा, अरे शिट्टी बिट्टी घेऊनच
भोपळे घेऊन आलो आहे.
आता काय दांडक्या धरत.
पडणारा नाही आता बाबा.
हा बाबा आपलो
काय पडा एवढा एवढा हलक्यातला नाही आता.
अरे तो लाईव्ह आलो तुझो काय, तुका लाईव्ह काय हव्यातच पाठव तू. अरे भोपळो कापतयच कसो तो, हा भोपळो कसो कापतय तो फक्त टेक्निकल बघ.
तुका तुका कमेंट मोफत लिहणारच कोणतरी. कोण तो निळ्या बडियावालो लय बोलता.
हा हा तुका चहा हाणूची नाही हा का उलटानी कोण बनवता?
अरे बनवता रे बाबा, बनवताय तो पूनम बनवता.
कोण बनवता?
त्याक थर्मास देवा देवा मी वत्ते बरोबर. काय होय.
आणि माका देताना अर्धी चाय नाही, माका फुल लागता, माका नाईन्टी लागत नाही, माका ग्लास फुल भरून हव्या. मी फुल मारतोय, हाफ मारत नाही. तिखट झाली चाय. ए देवा.
महिला मंडळ पण अकडे इलेला अजून येऊची महिला मंडळ येऊची. यंदा एक कलर साड्या नाही ते तुमचे. नवीन छापलाच ना न कैचा
बँड पथक बँड पथक म्हणून म्हटलं आम्ही वेगळा काहीतरी करूया.
आडाळो लागत नाही हा की कसा का? हा पावसाक भियालेली आहे. आम्ही काय भीता.
आज स्पेशल काय आहे?
स्पेशल आज सगळाच कांदा भजी होत.
कांदा भजी, बटाटा भजी, दुसरं काय तर उलट सुलट वडो काय ते नको ना.
उलटे सुलटे वड्यात नाद नको, तेल मॉप लागता त्याच्या. एक खाल्याने की पुन्हा खायत नाही मग. तुम्ही फक्त गिराईक कसा तुम्ही घेऊन यायचा. हां
आम्हीच पहिले खाऊ घेतो ना.
हां, आत्ता तुमका भूक लागली असली तर खाऊ शकतास. वडापाव तयार रेडी झालेले आहेत, फक्त फक्त आपल्या पैशाने खायची.
मग आमच्याच पैसे आम्ही काय बोलू तुझ्या पैशावर.
आता ते फुकट नाही, काल सगळ्यांका फुकट वाटलं दोन चार दिवस.
ए बाबा, आम्हाला सांगायचं तर आम्ही इलो असतो ना.
हे बघा सकाळी जेवणाची आगी वगैरे चुली वगैरे पेटलेली आहेत आत्ता सकाळीच. काय आहे डाळ? डाळ शिजत घातलेली आहे बघा. काय हो सोयन सोयनच करणार एकदम बारीक एकदम. हा
अरे भाजी काशी ही अख्ख्या महाराष्ट्रात काही मिळणार नाही अशी भाजी, अशी कापलेली आहे.
दात दात नसणाऱ्याक लागा कोविया. काय काय
अख्ख्या महाराष्ट्रात काही शोधून मिळायची नाही अशी प्रकार. अरे काय थोडका माता जमणार नाही सुमारच्या माणसाका.
काय सांगतो
नाथ पुळा आणि गणपती पुळा. हा
हो बघा सकाळीच भात पण तयार झालेलो. हात घाल नाही असो काढ म्हणजे हात भाजात. बघ यांनी बघ आयडिया केल्या, डायरेक्ट पलितो घेतल्यान मोठो डाव. बघ तो बघ यांनी एवढं आणल्याबरोबर यांनी मोठं आणल्यान त्याच्यापेक्षा म्हणाल.
गरम गरम भात बघा.
चला, एकदा मंडळी माझी गेली की पुन्हा परत मिळणार नाही. ऑफर पहिली. दोन नंबर बटन दाबताय. थांब. ए भाजीवाले, चला भाजी ओके झाले. मस्त आहे की रायची फोडणी दिली, खमंग करून टाक, कस्तुरी टाक. चल भाजीवाले, ए भाजीवाले, हा भाजीवाले.
मेल्या नाम्या नाही तो एकट्यान टोप नेला नसतो, तुम्ही हात लावूक दिलाच नाही म्हणून त्याका.
होय नेता आडवे चला. मी नाही वाकलो.
शिरको वाकत इलो.
अरे मी म्हणजे उंची त्याची खय बघ.
माझ्या उंचीर काय हात खाली जातात ना बरोबर.
माझे बघ ताट हातात
पाय तिरक्या पाय तिरकू टाकू नको.
असं टाकू ते लागतं.
हॅलो,
त्या टेकत दिले. हे टोपाचा आणि पाराईचाच वजन शंभर किलो होय.
होय ते म्हणले अधिकच हो. चले धर एकदा जोर करूया.
धर ओके धर ये.
तू हात लावू का मग मग.
मग मग.
मगाशी सांगूचा विसरलंय की विणू पण आता येणार, कारण रात्री गाडी काढून इलो आणि आता दाभोळ्यात उतरलो असतो, त्यामुळे थोड्या वेळात येत. तोपर्यंत माका काही जाऊक मिळत नाही, कारण व्हिडिओ करूचे लागतात, नाही तर तुमका दिसणार नाही या सगळा. मी सोयीत आणि तिकडे हॉटेलमध्ये माका गाळी घालतात मी अकडे असल्या कारणान. तर अशी सगळी जेवणाची तयारी चालली आहे, मस्त मजेत सगळ्यांचा मजा मस्ती करत काम चालला. नामो गुळात नाही, नामो काय गुळात नाही तो बारीक बारीक का आता.
विहिरी मधली धाव घालते पावन करते, मणी मोत्यांचा बंदिल बांधून विठ्ठल नामे कण कण टिपतो पाखराचा हसरा मेळा.
तर मंडळी ही बघा सगळी जेवणाची तयारी चालू आहे. मी त्याच्यात केस दाढी करून गेलोय मध्ये, त्यामुळे मधलं गोंधळ झाला. आणि विनू पण अजून इलो नाही, दाभोळ्यात लेट पोचल्या कारणाने अजून इलो नाही. आणि आतमध्ये पंक्ती वाढूक सुरुवात केली, ब्राह्मण भोजन चालू आहे. तर चला बघूया आता. तुमचे तुमचे आहेत ते कुठे?
आमचे हे आता बसले जेवायला.
हा मग आत्ता ते म्हणणार ना बघा,
हा बघा आता तुम्ही आग्रह केलात तर.
मी आता करतोय ना. हो
महादेव श्री पुष्पदंत मुखपंकज निर्गतेन स्तोत्रेण किल विघ्नहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतवतिर्मेला. नमः पार्वतीपते हर हर
होऊ द्या ते.
कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाता भ्रुकुटीदळाळे कारुण्य सिंधो भवदुःखहारे तुझ वीण शंभो मदपूर्णकारे. नमः पार्वतीपते हर हर महादेव.
नित्यानंद करे वरा भय करी सौंदर्य रत्ना करे निर्धूता गिल घोर पावन करे प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयांचल पौष पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. अन्नपूर्णा माता की जय.
हो बघितलात, घातलंय चाळून.
नाही बघितलं व्हिडिओ बघणार, व्हिडिओ बघणार आता.
हाय ऐकलाच नाही.
चला पाय पडा.
बाहेर पडाक अजून जेवतात आतमध्ये, त्यामुळे आतमध्ये पाठवीत नाही.
जेव पण घेतलं नाही आमका राहत ना.
ब्राह्मण भोजन चालू आहे. तोपर्यंत तोपर्यंत वडापाव खाऊन घेवचो.
नाही बाबा, कालच माझे सगळे पैसे संपले.
आज आवशिली या.
जबरदस्ती करतात ती दुकानवाली, येऊ नको.
<laughs>
आपल्या गा आपल्या वाडीतल्या का जबरदस्ती करूची घरचे. मग फुकट देऊ शकता वाडीतल्या.
काय तू फुकट खाऊन जायचंच नाही.
एकदाच केलं, पैसे देत नाही
त्या दिवशी आहे काय?
सप्ते आमका टंगरावले. होय ना, एकदा पुन्हा उभीच करू नको आता.
त्रिपुरी उत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे श्रीदेव गांगेश्वर ट्रस्ट आणि नारिंग्रे ग्रामस्थ यांच्या वतीने सर्वांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
चला मंडळी, अशा प्रकारे आता पंक्ती वाढूक सुरुवात केलेली आहे. ब्राह्मण भोजन झालेलं आहे आणि आता सगळी पंक्ती वाढूचं काम चालू आहे. त्यासाठी यावर्षी मंदिरात ना बाहेर मंडप वगैरे घातलेलो आहे, त्यामुळे बाहेर पंक्ती वाढूची. तर चला, तू काय डाऊल धरू कास की नुसतं नामोकडे काढता.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
मौन जेव किलो.
महाप्रसादाला लाभ घ्यायचा आहे.
घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार, घडो हातुनिया माझ्या देश सेवा, तयासाठी लाभो मला शक्ती देवा. नमः पार्वती पते हर हर महादेव.
हे लवकर लवकर तुम्ही नंबर लावलात.
आम्ही नंबर लावलेला आहे लवकर.
हे बघा काका, दादा, ताई, <laughs> दीदी.
पहिल्या पंक्तीत बसलो, पहिल्या पंक्तीत.
तोच म्हणतो पहिल्याच पंक्तीकच.
हा, पहिल्या पंक्तीत. जोक जरा चांगला होता.
हे बघा आमची काकी.
पहिल्या पंक्तीला बसलो आम्ही
मग ही नवीनच आहे, ही पहिल्यांदाच तुमका गमणार आता.
नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण होय नाही ते यज्ञ कर्म.
पार्वतीपते.
भाजी भाजी
ए आम्ही जेवण आधीच चालू झाला त्यांचा.
काकी भाजी डाळ. हे डाळ हवी अरे. ए सुधीर डाळ.
चला पाणी वाले येणार येणार, टेन्शन घेऊ नको. काय पाठ टेन्शन घ्यायचं नाही. चला पाणी घ्या, पाणी घ्या. हा घाल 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 घाल, ए भात घाल रे, एक भात घाल. पाणी वाले रे.
जेवलाच नाही अजून, नंबर लावलाच ना. नंबर लावा, लाईन लावा अशी. दमलाच जेवण करून ना.
पुष्पा नाही तिथे.
नाही माकाच काही गमला नाही.
नाही तिथे दुकानात पण पूनम आहे. पूनम नाही पुष्पा, पूनम होती.
त्याका त्याका आमंत्रण नसणार नव्हता, आमंत्रण दिलेलं नाही त्यामुळे नाही.
अच्छा, दिलाच नाही आमंत्रण.
पाणी इकडे ग्लासानी जास्त पिशवीत टाका, पिशवीत.
तेजू काय हव्या खीर हवी मग घे गो जराशी.
मंडळी पाना उचलायची आणि ग्लासा पिशात नेऊन टाकायची.
कृपया ग्लासा पिशवीत टाका.
म्हणतास भूक लागली तेव्हाच पुढे पुढे सरकाक लागला. तरी माझे म्हणतोय मी मगाशी तर थंय होता, आता हईलाच.
मग बरोबर आहे, आता होय पंगत
त्रिपुरी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं सर्व भाविकांचे आणि श्री देव देव गांगेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ नारिंग्रे यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे.
ही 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 पुढे ड्रायव्हर छे थोपच केल्यानी ना, कायली करून टाकले नुसती काय ती. हो मॅ लवकर इला परीक्षा दे. हे बघा हे वेटिंगवर आहेत पाटी गजे. अरे कुणकेश्वर तुमचं माणूस इलो.
जेवक बसताना आणि पाणी घेऊन बसा, नाही तर पाणी येणार नाही पुढे.
तर मंडळी आता विणू पण इलो, त्यामुळे माका ते कॅमेरावर सांभाळूचो नाही आता.
तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला दिसत असेन आता व्हिडिओमध्ये, म्हणजे गणपतीपासून थेट आताच, म्हणजे जवळपास दोन महिने झालेत. आणि आज आपला टिप्पर असल्याकारणाने मी आलो आहे. टिप्पर म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. बाब बाबूने आधीच व्हिडिओ चालू केलेला असेलच.
तरी पण मी सांगतोय. आणि बाबूकडे आता सध्या जेवण वाढण्याची जबाबदारी आहे, त्यामुळे त्या गडबडीत आहेत. बाबल्याची सगळी धांदल चालू आहे बघा. तर आता पुढे बघूया काय काय होत आहे. आता हा दुपारचा आपला महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला मूळ टिपराचा कार्यक्रम चालू होईल. बाकी आता माका पण आता भूक लागलेली आहे, सकाळपासून काय खाल्लेलं नाही आहे. तर आता बाबू माझ्यासाठी थांबला आहे जेवायचा, तर त्याच्याबरोबर जेवायचा. बाकी आपली सगळी ओम्या विम्या ही बघा, ओम्या बबलू वगैरे सगळी मंडळी जेवून मोकळी झाली. ह्या ह्या पंक्तीत बसणार
ही झाली उठली की बस, जागा फक्त अडून ठेव.
हे पटकन हयच. काय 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 अरे पाव थांब थांब, त्या ती बघ, एक एक जण उठतात तर तशी तैसून बसतात.
तो आता बोलणार पण ना.
मी आता हयच बसणार. हे हयत थांब, हे हयत थांब. अरे पवार साहेब
पाणी
काय म्हणतास?
भाऊ पाणी
हा हा
तुमका वा- ए हे वाढत नाही एवढ्यात, हे वाढत नाही एवढ्यात.
रे बाबा
माका सांगले टाइम काढ.
पोटाकात हात लावून. थांब थांब, तू माझ्या माझ्या बरोबर चालू ठेव, आरामात रे. एवढी काय हे हे हयत थांब.
ए भात आमच्या आम्ही आम्ही जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत उठायचं भात व्हायचोय, थांब जरा.
हा ते तात ते का सांगितलंय. हा पुढे आमच्या पंक्तीत उठ आता तू.
आमका जोडी मेलो भिजा
दे दे दे. तर आता फायनली आम्ही बसलोय. बाबलो वाढ वाढून वाढून दमलेलो हा. किती के थांब मी ह्याच्या या याच पंक्तीत वाढू होतो की मगातपासून वाढता
झोप का. हे आधी होत, आधीपासून वाढत.
का वाटलं आत्ताच वाढतंय. आणि <clears throat> आज बऱ्याच वर्षांनी पप्पा पण आलेले आहेत टिपराला. ते आता दाम बसले आहेत, ते बघा ते बघा तिथे बसलेले आहेत पप्पा. आणि डोळ्यांवरून तुम्हाला दिसत असेल झोप झालेली नाही, रात्रभर गाडी चालवत असल्यामुळे. का अरे हय ठेव दोन
दुकानात जा, दुकानात
काय तू. अरे सगळे वाढूचं काम दिलेला. तू जेवलं?
जेवण आधी झालो होतो.
जेवलं नाही म्हणता. भात कोणाक भात कोणाक मेन भातच ठेवलं वाढूचो.
लक्षात नाही की का
आवाज तर द्यायचो ना माका तुम्ही.
मोहन ढवळांकडे मेन जबाबदारी.
मेन मेन जबाबदारी माझ्याकडे आहे भाताची.
यांचो काय लक्षात नाही हा. मग अशी पत्रावळी हय ठेवून तय. हे बाबा किती दिलं?
परत मग नंतर बघ एवढ्या ह्याच्यात ना कसा.
हा परत परत मागूची गरज नाही, बरोबर. तू तू काय डाळ. आता फायनली आता जेवायला सुरुवात करूया. भूक लागली आहे मरणाची, मग आतून दमलंय वाढून वाढून. येऊ म्हणजे हे काका पण जेव बसलेले आहेत. बरीच मंडळी या. ही आता चौथी पंगत आहे, अजून किती पंक्ती उठणारच माहीत नाही. मान बाहेर माणसं अजून उभीच आहेत ती बघा तिकडे.
मोफत माणसं तुका इकडे लाईन आहे.
नाही माका नको नको, तू बोलला ना नको नको. काय परत भाजी की काय?
जनता कशी इली नाही रे बाबा, नाच थोडा माणसं जमा झाली दरवर्षापेक्षा यंदा जल्लोष भरपूर आहे.
आता होणार पटकन, पटकन होणार.
दहा मिनिटात गेम करून टाकणार.
तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि एवढ्या पंक्ती उठल्या आहेत की भाजी पण आता नवीन परत पुन्हा बनवावी लागते. आणि पूनम आई वगैरे पण बसले जेवायला. पुण्या काय
काय जागा आमच्या लाईनीत मिळाली ना जागा. इकडे या.
काय खीर खीर
काय रे नको.
काय भजी पापड नको? ए ये पटकन चल. जेवलास
होय ते तुझी नाटकं नको. हा
जेवलास की नाही?
नाही अजून तुम्ही जेवलास म्हणून तू दोन दिवस पूर्वी येत होतो, पण काल येतोस तर होय.
आता काय काय आहे की नाही वडापाव वगैरे काय भजी वगैरे कुठे आहे?
काय झाला हाय हाय हे काय वडापाव गरम गरम आहे, केळी आहे.
केळी पण आहेत.
हा केळी आहे.
अरे तर मित्रांनो आता वाजले ते बघा तीन वाजून गेले आणि आता देवांचं सगळं दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही घरी चाललो आहोत. घरी म्हणजे नारिंगरातच चाललो आहोत आणि मग तिथून मग पुन्हा दाभोळ्यात जायचं आहे आणि पुन्हा परत संध्याकाळी यायचं आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. बाबल्याची पण धांदल चालू आहे कारण की वर तुम्ही वातावरण बघू शकता, खूप संपूर्ण पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, ढगाळ वातावरण आणि आता पाऊस कधी पण येऊ शकतो म्हणून सगळी अरेंजमेंट चालू आहे. हे बघा मरता सकाळपासनं जेवलो पण नाही. चल चला आता आता मित्रांनो भेटूया आपल्या संध्याकाळच्या भागात, मेन टिपराच्या भागात. चला.
भाजी करण्याचा ता ह्याच्याकडे दिलेला.
हेच काय फोकळायचं काम आहे पवार साहेबांकडे.
हां, आणि त्याच्या हत्या हत्या हत्याराक धार भारी आहे.
पवार साहेब म्हटल्यानंतर ही अख्ख्या महाराष्ट्रात का मिळणार नाही अशी भाजी. काय थोडका माता जमणार नाही कुमारच्या माणसाका.
ताच सांगतो.
नाथपुळा आणि गणपतीपुळा. चला भाजी ओके झाले. मस्त आहे की रायची फोडणी दिली, खमंग करून टाक, कस्तुरी टाक. चल भाजीवाले, हे भाजीवाले.